नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत शेपूच्या वड्या. त्यासाठी मी इथे एक वाटी शेपू धुवून स्वच्छ बारीक चिरून घेतलेली आहे. भाजीची देठ न घेता वरची पानं घेतलेली आहेत फक्त, आणि एकदम बारीक असं चिरून घ्यायचं त्याला आपल्याला. आधी आपण वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक दहा मिरच्या घेतलेल्या आहेत मी तिखटवाल्या, लसणाच्या पाकळ्या दहा ते बारा, एक आलं. आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहे जिरे, जिरे अर्धा चमचा टाकले, अख्खे धने एक चमचा, थोडासा ओवा हातावर क्रश करून टाका. आता हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे असं थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच वाटीने एक वाटी बेसन घ्यायचं आहे. एक वाटी बेसन, त्याच वाटीने अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतले.
छोटे दोन चमचे तांदळाचं पीठ आहे. एक चमचा तेल टाकायचे. हळद अर्धा चमचा. आपण हा वाटून घेतलेला मसाला यामध्ये टाकायचा. एक चमचाभर पांढरे तीळ, चिमूटभर हिंग. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आपलं पीठ मळून इथे तयार आहे. आता हाताला तेल लावून आपण याच्या वड्या पाडून घेऊया. उकडण्यासाठी जसं लांबट आपण कोथिंबीरीच्या वड्या करतो त्याच पद्धतीने आधी चाळणीला आपण तेल लावून घेऊया. हाताला थोडं तेल लावून घ्यायचंय.
असं या पद्धतीने रोल करून घ्यायचा. शापूच्या भाजीचा उग्र वास येतो, त्यामुळे बरेच जण शापूची भाजी खात नाही. तर अशा पद्धतीने शापूच्या वड्या नक्की ट्राय करून बघा. आता पंधरा ते वीस मिनिटं वाफवून घेऊया आपण ह्या वड्या. हाताला लागत नाही म्हणजे वड्या शिजलेल्या आहेत. आता पंधरा मिनिटं झालेले आहेत, गॅस बंद करून घेऊया. आणि ह्या वड्या पूर्णपणे थंड होऊ देऊया, त्यानंतर आपण हे कट करूया. थंड झाल्यावर अशा प्रकारे वड्या पाडून घेतलेल्या आहेत मी. आता आपण याला भाजून घेऊया. एका कढईमध्ये तेल घ्या. तेल गरम झालं की यामध्ये वड्या सोडून घ्या.
आणि याला मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं खरपूस. आता या वड्या काढून घेऊया. आपल्या शेपूच्या वड्या तयार आहेत. आवडल्या तर नक्की ट्राय करा.